तुम्हाला मी एक सुंदर उदाहरण देते बरं का. आरक्षणाला जे टीका करतात, त्या जरांगे पाटलांवर टीका करतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे स्पेशल. कसं असतंय, गाव असो, गल्ली असो, सोसायटी असो, तिथं एक मोजकेच ते असतात सोडलेली डुकरं. जर आपण ती डुकरं नाही सोडली तर ती गाव, गल्ली, सोसायटी स्वच्छ कशी होणार? तसं हे आरक्षणाचा जी विषय चाललेला आहे, आता ही भुकणारे नाहीत आली तर ते पूर्ण कसं होणार? कारण जे काही राहिलेले मुद्दे असतील ते भुकणाऱ्यांमुळं तर आम्हाला मांडण्याचा चान्स येतो. त्या जरांगे पाटलाचा विषय सोडा हो, त्यांचं तर सोडाच. आणि माहीत नाही मराठ्यांच्या विरोधात का उभे राहतात ते. आणि दुसरं तिसरं कोणी नसून मराठा समाजाचा आहे बरं का जास्त, तर मराठ्यांच्या विरोधात उभा राहणार. सांगतात आम्ही मराठीत, आणि आमच्या मराठ्यांची राजकारणाशी काहीच दुश्मनी नाही, कुणाशीच काही किंवा काही घेणं देणं नाही. आता आम्ही विचार करतो प्रत्येक वेळा मतदान करताना की बाबा हा नेता नाही आला तर दुसरा आला तर तो तरी मराठा समाजाचं कल्याण करील, पण काही नाही. आणि आमची राजकारणाशी दुश्मनी नाही, आमची दुश्मनी आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला जे विरोध करतात त्यांच्याशी. त्यामुळं जी ही काय गैरसमज पसरवणारे डुकरं आहेत त्यांच्यापासून सावध राहा.